नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून जे आपण महिलांना घरी बसून काम देत आहोत, तर त्याच्यासाठी आपण आता या बारा बारा जणी आहेत, बारा महिला आहेत की त्या आपल्या याच्यात जॉईन झालेल्या आहेत या गृहोद्योगात. काल रोजच्या जवळजवळ दहा दहा पंधरा दहा पंधरा महिला आपल्या याच्यामध्ये जॉईन होत आहेत. तर आज आपण हे जे पार्सल आहेत त्या कुठून महिला जॉईन झाल्या ते तुम्हाला सांगते मी. हे सो सोनसळ सांगली जिल्हा, वडगाव सातारा, हे येरमाळा, मालवण, पुणे, लातूर, सांगोला, पंढरपूर, वडगाव, वरणगाव सॉरी वरणगाव भुसावळ, नांदेड, मालेगाव आणि कर्नाटक. अशा या ठिकाणी ह्या प्रत्येक जिल्ह्यातून महिला आपल्या याच्यामध्ये जॉईन झालेल्या आहेत. तर असंच ज्या ज्या महिलांना गृहोद्योग करायचा आहे त्यांनी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून तुम्ही जॉईन होऊ शकतात. असं तुम्हाला घरी बसून हे पार्सल, घरपोच हे पार्सल तुम्हाला येऊन जातं. धन्यवाद.